सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. खरं तर नगर परिषदेचं काम असतं की या शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांना आरोग्य असेल, शिक्षण असेल, रस्ते, वीज, पाणी आणि इतर काही मूलभूत सुविधा ज्या आहेत ते पुरवण्याचं काम असतं. पंढरपूर नगर परिषदेनं साधारण 20 वर्षापूर्वी मनीषा नगर या भागातील लोकांना एक मंडई, भाजी मंडई बांधून दिली होती, परंतु या मंडईचा अजूनपर्यंत कसलाही वापर झालेला नाही. इथं भाजी मंडई तर सुरू झालेलीच नाही, परंतु हे जी भाजी मंडई आहे गेल्या 20 वर्षामध्ये पडीक पडल्यामुळं इथं वेगवेगळे उद्योग इथं सुरू झालेले आहेत. खरं तर ही भाजी मंडई नसून दारूचा अड्डा आहे की काय असं वाटावं अशी इथली परिस्थिती आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, इथं बाहेरच्या बाजूने एक शॉपिंग सेंटर उभं केलेलं आहे आणि तसंच आतल्या बाजूनं पण एक शॉपिंग सेंटर उभं केलेलं आहे. खूप सारे गाळे आहेत इथं, पण इथली परिस्थिती पाहता कोणताही व्यावसायिक इथं गाळं घेऊन व्यवसाय करायच्या मनस्थितीत नाही. त्याचं कारण असं आहे की अतिशय निर्जन प्रकारे ही मंडई पडलेली आहे. इथले जे बाजारकट्टे केलेले आहेत त्याला धुळीचं साम्राज्य आहे, दुरावस्था झालेली आहे. खाली जे त्यांचं साहित्य ठेवण्यासाठी जी रॅक तयार केलेली आहे त्या रॅकचे लॉक तुटलेले आहेत, पत्रे काही भंगारवाल्यांनी काढून नेलेले आहेत, चोरट्यांनी त्याचे दरवाजे काढून नेलेले आहेत. ही झाली या मंडईची परिस्थिती. वरती पत्रासुद्धा गळत आहे, त्याच्या पत्र्याचे काही भाग निघून गेलेला आहे, वाऱ्यानं पडलेला आहे, काही चोरीला गेलेला आहे. त्याचबरोबर इथले जी दुकानं आहेत त्या दुकानातल्या एकाही दुकानामध्ये कुठलाही व्यावसायिक इथं दिसत नाहीत. काही गाळे बंद पडलेले आहेत तर काही गाळे अर्धवट शटर उघडून ठेवलेले आहेत. या गाळ्यांचा गुन्हेगारी प्रवृत्तीचे आणि काही टपोरी छपरी लोक ह्याचा असा वेगवेगळ्या पद्धतीनं वापर करतात. आपण जर इथं पाहिलं तर इथं दारूच्या जागोजागी दारूच्या बाटल्या पडलेल्या दिसत आहेत आणि त्यामुळं इथं सातत्यानं दारूच्या पार्ट्या रात्रीच्या वेळी चालत असतात. कारण होतं काय की दिवस मावळल्यानंतर, अंधार पडल्यानंतर ह्या भागात खरं तर दिवसासुद्धा इथं कुणी यायला तयार नाही, तर रात्री कोण येणार? आणि त्यामुळं खरं तर हा निर्जन असा झालेला भाग आहे आणि त्यामुळं गुन्हेगारी प्रवृत्तीचे किंवा जे दारूचे जे आपण त्याला काय म्हणतो व्यसनी जी लोकं आहेत त्या लोकांना इथं आयतीच संधी मिळालेली आहे. आडोसा पुरेसा आहे, अंधार आहे आणि प्रशस्त जागा आहे, त्यामुळं इथं रोज नियमितपणे दारूच्या पार्ट्या चालत आहेत असं इथल्या परिस्थितीवरून दिसतंय. कारण जागोजागी अगदी शटरमध्ये सुद्धा काही दुकानाचे शटर उघडून तिथं चुली मांडून तिथं काही शिजवून खाल्लेलं पण इथं खानाखुणा आपल्याला दिसतील. त्याचबरोबर जागोजागी दारूच्या बाटल्या दिसतील. आणि मग हे नगर परिषदेने 20 वर्षापूर्वी बांधलेली ही जी भाजी मंडई आहे ही आजपर्यंत का चालू केली नाही असा इथल्या परिसरातल्या नागरिकांना प्रश्न पडतोय. आणि जर तुम्हाला ही भाजी मंडई चालूच करायची नव्हती तर एवढे लाखो रुपये खर्च करून ही भाजी मंडई बांधून नेमके कुणाच्या घशात हे पैसे घालायचे काम केलेलं आहे नगर परिषदेनं? कारण बांधकामासाठी जो झालेला लाखो रुपयाचा खर्च आहे तो पूर्णपणे पाण्यात गेलेला आहे आणि एक दिवसही इथं भाजी मंडई भरलेली नाही. त्यामुळं परिसरातल्या नागरिकांची गैरसोय तर झालेलीच आहे, त्याचबरोबर नगर परिषदेचा म्हणजेच पर्यायानं नागरिकांनी कर रूपानं भरलेला नगर परिषदेला जो पैसा आहे तो पैसा लाखो रुपये असे नगर परिषदेनं वाया घातलेले आहेत. आणि ही भाजी मंडई तयार केलेली आहे का गर्दुल्यांसाठी हे बिअर बार सटकं म्हणजे दारू पिण्याचे अड्डे तयार करून दिलेले आहेत, असा देखील प्रश्न, संतप्त सवाल इथले नागरिक करताना आपल्याला दिसत आहेत. ही जी मंडई आहे या मंडईच्या परिसरात म्हणजे या मंडईचे जे आतमध्ये शॉपिंग सेंटर आहे या शॉपिंग सेंटरमध्येच एक टायपिंग इन्स्टिट्यूट क्लास आहे आणि या क्लाससाठी इथे जे शिक्षक आहेत किंवा इथं जे येणाऱ्या शिकायला येणाऱ्या मुली आहेत यांना या परिस्थितीचा किती भयानक सामना करावा लागत असेल याचा अंदाज आपण करू शकतो. कारण इथं क्लास आहे आणि याच्या समोरच उन्हाळा आणि टपोरी मुलांचे, दारूबाजांचे, बेवड्यांचे वावर असतो. त्यामुळं या विद्यार्थिनींना एक प्रकारे धोकाच निर्माण झालेला आहे असं इथं चित्र दिसून येत आहे. आपल्यासोबत जेव्हा आपण इथं आलो होतो इथली परिस्थिती पाहिल्यानंतर अतिशय खरं तर म्हणजे पाहू नये अशी परिस्थिती ह्या झालेली आहे. सगळी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता. स्थानिक काही नागरिक आहेत, काही पदाधिकारी आहेत, ह्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. कोण काय ह्या मंडईमध्ये नेमके काय उद्योग चालतात रात्रीच्या वेळी हे पण आपण जाणून घेऊयात. आता ह्या परिसरामध्ये आपण जेव्हा आलो त्यावेळी इथं काही स्थानिक नागरिक आणि काही समाजसेवक आपल्याला भेटलेले आहेत. शरद बंदपट्टे हे आपल्यासोबत आहेत आणि त्यांनी त्यांचं इथं बाहेरच्या बाजूलाच ह्याच इमारतीमध्ये दुकान असल्यामुळं त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास सहन करावा लागतो. आणि विशेष म्हणजे या मंडईच्या आजूबाजूला सगळा रेसिडेन्शियल एरिया आहे, अतिशय चांगली लोकं इथं राहतात. त्या घरामधल्या महिलांना ह्यांना ह्या ज्या व्यसनी लोकांचा नेहमीच त्रास होत असतो आणि त्याच्यावर बंदपट्टे साहेब नेहमीच त्यांच्यावर ऑब्जेक्शन घेत असतात. पण त्यांच्या नजरेआड ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यासुद्धा इथं पाहणं महत्त्वाचं आहे. काय कशी परिस्थिती असते रात्री दिवस मावळल्यानंतर काय होतं इथं?
या ठिकाणी दारूचा अड्डा झालेला आहे. रेल्वे ग्राउंडवरती ते दारू पित होते पूर्वी लोक, ते तिथून बंद केल्यामुळे इथं सगळे आता तिथली लोक इथं येऊन सध्याला दारू पितात. दारू पितात. शेजारी शाळा, पलीकडे राजाराम हायस्कूल, आजूबाजूला क्लासेस आहेत.
इकडं क्लासेस आहेत काही.
आम्ही कितीतरी वेळा नगरपालिकेला निवेदन दिलं, पोलीस स्टेशनना सांगितलं, साहेबांना एक दोन वेळा सांगितलं, पण काय कोणी लक्ष देत नाही. इथल्या नागरिकांना इथला भरपूर म्हणजे इतका त्रास आहे ना की मुली हाय क्लास ट्युशन सुटल्यानंतर मुली जायला घाबरतात अक्षरशः संध्याकाळच्या वेळेस, इतकं त्रास आहे इथं.
बरोबर, स्वाभाविक स्वाभाविक आहे. बरं, काय करायला पाहिजे नगर परिषदनं, काय करायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हे मंडई चालू करायला पाहिजे नगर परिषदेनं. 20 वर्ष झाली ही मंडई बंद आहे. हिची अवस्था बघा तुम्ही, हे पावसाळ्यामध्ये तरी इथं कमरे एवढं पाणी साचतंय आतमध्ये.
बरं बरं.
हां, कमरे एवढं पाणी साचतंय इथं आतमध्ये.
आतली जी गाळे त्यापैकी किती गाळे लोकांनी घेतलेत का तसेच?
हे सगळे गाळे आतले आहेत ना, सगळे गेलेले आहेत, पण चालू नाही कोणी केलेले. हे मालकात, वैयक्तिक मालकात आतल्या गाड्यांचे.
बरं, म्हणजे त्यांनी टॅक्स भरतेत, भाडं भरतेत, पण त्यांना अच्छा, बरं.
हो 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 हो, पण चालू नाहीत.
एकंदरीतच इथल्या जर आपण मंडईची परिस्थिती बघितली तर ती अक्षरशः भयानक आहेच आहे. पण या परिसरात किंवा या इमारतीमध्ये ज्यांनी गाळे भाड्याने घेतलेले आहेत, समोरचे एक दोन चार गाळे सोडलं तर एकही गाळं चालू नाही, इथे एकही दुकान चालू नाही. विशेष म्हणजे हे गाळेधारक जे आहेत ते 20 वर्षांपासून टॅक्स भरतायत, भाडं भरतायत, परंतु त्यांना या गाळ्याचा कसलाही वापर किंवा उपयोग झालेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हा जो परिसर आहे हा एखाद्या मोठ्या गुन्ह्याला आमंत्रण देतोय का काय अशी परिस्थिती आहे. रात्रीच्या वेळी जर इथं एखादा भयंकर गुन्हा घडला तर हे म्हणजे इतकं पंढरपूरसाठी लांछनास्पद किंवा कलंक असणार आहे. कारण पंढरपूर ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आपण त्याला म्हणतो, भूवैकुंठ नगरी म्हणतो आणि या भूवैकुंठ नगरीच्या मधोमध हा असा एक अड्डा नगर परिषदेने गुन्हेगारांसाठी आणि बेवड्यांसाठी तयार करून दिलेला आहे की ज्याचा ते राजरोसपणे वापर करू शकतायत आणि ज्यांच्यासाठी ही इमारत बांधली गेली त्यांना मात्र त्याचा कणभरही उपयोग होत नाही. या ठिकाणी एखादा मोठा गुन्हा घडल्यावरच नगर परिषद जागी होणार आहे का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट अजितसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.